संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीची घोडदौड सुरू आहे, कसे पाहता आपण नेते म्हणून?
आपल्याला आठवत असेल, मी निवडणुकीचा ज्यावेळी फॉर्म भरला त्याचवेळी मी असं सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचीच सत्ता येणार आहे, कारण माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांनी केलेली जी विकासात्मक घोडदौड आहे त्याच्यातनं आम्हाला जनता फार मोठ्या पद्धतीनं मतदान करेल हे मी ऑलरेडी सांगितलेलं होतं. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही 200च्या पुढं गेलेलो आहोत. आम्ही फक्त 200 पारची घोषणा केली नव्हती, तर 200 पार आम्ही करून दाखवलेले आहेत. आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील एक जागा फक्त मागे पुढे चाललेली आहे, परंतु चारही जागा म्हणजे मी 17व्या फेरीनंतर जवळजवळ 30,000 मतांना पुढे आहे. पोस्टलला 2200 पैकी 1700 मतं मला पडलेली आहेत. त्याच्यानंतर स्कॅनिंगची जी मतं आहेत त्यातली देखील 70% मतं ही मला पडलेली आहेत. त्याच्यानंतर अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांचं जे मतदान आहे त्याच्यामध्ये देखील 70%पेक्षा जास्त महायुती आहे. माझे मोठे बंधू राजापूरला निवडणूक लढवत आहेत, ते देखील मोठ्या फरकानं लीडला आहेत. तिकडे योगेश कदम देखील लीडला आहेत, शेखर निकम देखील लीडला आहेत आणि गुहागरची जागा देखील आम्ही अपेक्षित धरलेली आहे. पण ओव्हरऑल कोकणामध्ये पुन्हा एकदा कोकण हा वंदनीय बाळासाहेबांच्या धनुष्यबाणाचा आणि महायुतीचा आहे हे सिद्ध होत आहे.
यंदा कोकणात नवीन इतिहास घडलाय, सिंधुदुर्गमध्ये 2 बंधू आणि रत्नागिरी जिल्ह्यात 2 बंधू, या नवीन घडामोडीकडे कसे पाहता आपण?
त्याचं उत्तर मी निकाल झाल्यानंतर देणार आहे, कारण काही गोष्टी या 5 वर्षामध्ये मी राजकारणात नव्यानं शिकलेलो आहे. राजकारण किती हीन दर्जाच्या पातळीवर जाऊ शकतं हे 5 वर्षात मी अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळं अधिकृत निकाल जाहीर झाल्यानंतर मी काही गोष्टी नक्की बोलणार आहे ज्या तुम्हाला ब्रेकिंग असतील.
पहिल्या फेरीपासून आपण नेमकं पहिल्या फेरीपासून ते आघाडी काय प्रतिबिंबित करते?
मला असं वाटतं की हे प्रेम रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातल्या जनतेचं आहे, हे प्रेम रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेचं आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की आम्हाला दोन्ही भावांना 2 मतदारसंघामधनं जनतेनं स्वीकारलेलं आहे. याच्या नंतरची पत्रकार परिषद मी स्वतः घेणार आहे.
महाराष्ट्राचे कल बघता लाडकी बहीण योजनेचा हा प्रतिसाद म्हणू शकतो?
नक्कीच आहे की तमाम बहिणींना मी मनापासून धन्यवाद देतो. लाडक्या बहिणींना, त्यांनी देखील आमच्या विजयामध्ये फार मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे. आणि मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, ज्या ज्यावेळी मी पत्रकार परिषदा मुंबईमध्ये देखील घेतल्या की 3 नेते जे आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांचा एक्सेस डायरेक्ट लोकांबरोबर होता, ते काय फेसबुक लाईव्हवर नव्हते. दुसरं देवेंद्रजींचा देखील एक्सेस हा अतिशय लोकांपर्यंत असतो आणि तिसरे जे अजितदादा आहेत ते ऍडमिनिस्ट्रेशनवर पकड ठेवून आहेत. त्याच्यामुळे तिघांची जी युती आहे ही अतिशय महत्वाची होती आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकारनं आम्हाला जे सहकार्य केलं होतं, नरेंद्र मोदी साहेब असतील, त्याच्यानंतर अमित शाह साहेब असतील, नड्डा साहेब असतील, यांचं देखील या विजयामध्ये फार मोठं योगदान आहे.
पाचव्यांदा आमदार साहेब
कल पाहता भाजप हा मोठा पक्ष ठरताना दिसत आहे. शिवसेनेकडून देखील मुख्यमंत्री पदावर दावा केला जाऊ शकतो.
बघा, मी शिवसेनेमध्ये काम करतो, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. नक्की मला असं वाटत असणार की माझ्याच पक्षाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे. पण तो जो निर्णय आहे ते नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब, स्वतः आम्ही एकनाथ शिंदे साहेब आणि घेतील. पण मला जर विचारलं मी शिवसेनेचा म्हणून, तर ते माझे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि काय पद्धतीनं शिवसेना आम्ही पुढे नेऊ शकतो धनुष्यबाणाची, हे जिथं कुठं वंदनीय बाळासाहेब असतील त्यांना बघून देखील समाधान वाटलं असेल.
लोकसभा निवडणुकीनंतर चित्र बदललं, लोकसभा निवडणुकीत चित्र बदललं, मुस्लिम समाजाने भरभरून आपल्यावर प्रेम केलं.
पाचव्यांदा आमदार सर,
काय नेमकं आपलं यशाचं हे?
मला मुस्लिम समाजाला देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. मतदारसंघातल्या सगळ्याच जाती धर्माच्या लोकांना मला धन्यवाद दिले पाहिजेत. परंतु मी सुरुवातीपासून सांगत होतो की मुस्लिम बांधवांचा जो गैरसमज होता तो दूर आम्ही करू. तो फार मोठ्या प्रमाणात आम्ही करू शकलो नाही, हे मत मोजणीतल्या आकडेवारी देखील दिसते. परंतु माझ्याबरोबर काम करणाऱ्या मुस्लिम कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं, म्हणून आम्ही 20, 25, 30 वर राहिलो नाही, आम्ही बऱ्यापैकी मतं पुढे नेऊ शकलो. आणि हळूहळू आता पुन्हा एकदा सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्याला मुस्लिम बांधवांमधला देखील गैरसमज दूर झालेला दिसेल. आणि सगळ्यात रत्नागिरीच्या दृष्टीनं महत्वाची गोष्ट होती की ज्या लोकांनी असं एक षडयंत्र करून मला हिंदू द्वेष्टा ठरवण्याचा प्रयत्न केला होता, त्याला हिंदू कम्युनिटीनं जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे कोणी केले होते त्यांनी तरी आता स्वतःची राजकीय पात्रता ओळखली पाहिजे, लायकी ओळखली पाहिजे, असं माझं मत आहे.
पाचव्या
नाही, चांगलंच आहे ना, नशिबामध्ये पाचव्यांदा आमदार होईन किंवा एकदा तरी आमदार होईन असं वाटलेलं नव्हतं, परंतु रत्नागिरीकरांचे उपकार आहेत. परंतु मगाशी जसं मी सांगितलं तसं की या पाचव्या टर्मच्या अगोदर अनेक अनुभव आलेले आहेत, त्याच्यामुळे आता उद्यापासून आमदार झाल्यानंतर किंवा मला जर पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये जर संधी मिळाली तर आता आपलं कोण आहे, परकं कोण आहे बघूनच काम करावं लागेल.
यापूर्वी प्रतिस्पर्धी राहिलेले बाणमाळे यांचा आता पराभव जवळपास निश्चित झालेला आहे. पुन्हा एकदा तुम्ही त्यांचा पराभव केलेला आहे. काय
नाही, मी तुम्हाला माहिती असेल, मी ज्यावेळी त्यांना पहिल्यांदा पराभूत केलं त्यावेळी देखील त्यांच्यावर मी टीका केली नाही, कारण शेवटी हा माझ्यावरचा आई वडिलांचा संस्कार आहे. कारण आज त्यांचा पराभव होताना मला दिसतोय, पण त्यांच्या मुलांना काय वाटत असेल, त्यांच्या पत्नीला काय वाटत असेल, त्यांच्या घरातल्यांना काय वाटत असेल, असा भावनिक विचार मी करणार आहे. माझी लढाई संपली, निकाल कौल मतदारांनी दिला, त्याच्यामुळे त्यांच्या भविष्याच्या राजकीय वाटचालीसाठी देखील त्यांना शुभेच्छा आहेत. पण त्यांनी सवंगडी नेमताना किंवा सहकारी स्वीकारताना फार तोलून मापून स्वीकारावे, हा माझा त्यांच्यापेक्षा वयानं जरी लहान असलो तरी माझा त्यांना सल्ला आहे.
शेवटच्या
महाविकास आघाडीच्या काही नेत्यांचा अदृश्य आपल्याला हात होता का, पाठिंबा होता असं महाविकास आघाडीमधील काही नेते?
कोणाचा? एवढे माझे कार्यकर्ते आणि शिवसैनिक हे कमकुवत नाहीत. मी कोणाच्या अदृश्य शक्तीवर जिंकू शकतो. ही माझ्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आहे, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली मेहनत आहे. आणि ज्यावेळी उदय सामंतवर संकट येतं त्यावेळी रत्नागिरीकर काय करतात हे पुन्हा एकदा महाराष्ट्राला आणि देशाला दिसलेलं आहे.
निवडणूक जाहीर झाल्यानंतर रंगतदार वर्ष, पण आता शेवटच्या निवडणुकी एक
मतदार ज्या पद्धतीनं न बाहेर पडता जे प्रचाराला कधी तुम्ही जर रत्नागिरी शहरातलं मतदान बघितलं असेल तर मोहल्ल्यांमध्ये झालेलं मतदान ठीक आहे, पण प्रत्येक बूथवर मी प्लसमध्ये आहे. रत्नागिरी शहरानं देखील मताधिक्य दिलेलं आहे आणि ग्रामीण भागात तर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये 4000, 4500, 5000चं मताधिक्य आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की हे सगळे जे उपकार आहेत हे रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातल्या मतदारांचे उपकार आहेत.
साधारणतः राज्यामध्ये जे चित्र बघायला गेलं तर 200 प्लस महायुती आहे आणि महाविकास आघाडी आहे 50-60च्या आसपास राहताना पाहायला मिळतं. यानंतर विकास महायुतीच्या मध्ये निवडून आलेले आमदार त्यांच्यासाठी काय करून आदेश वगैरे आले?
पहिली गोष्ट, आम्ही प्रत्येक पक्षातले जे आमदार आहोत हे नेत्यावर विश्वास ठेवणारे आहोत, नेत्यावर विश्वास दाखवणारे आहोत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही 24-48 तासामध्ये मंत्रिमंडळ देखील स्थापन होईल असं चित्र आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देखील जाहीर होतील असं मला वाटतं, मला माहित नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेबरोबर ठेवलेला संपर्क आणि त्यांना कायमस्वरूपी बदनाम करण्याचा उबाठाच्या नेत्यांनी केलेला प्रयत्न, त्याला देखील चोख उत्तर महाराष्ट्राच्या जनतेने दिलेलं आहे. परिषद झाली होती 4 दिवसापूर्वी आणि तुम्ही मला एक प्रश्न विचारला होता की उबाठाचे नेते असं म्हणतात की आम्ही 175 क्रॉस करू. त्यावेळी मी असं म्हटलं होतं की त्यांचा आकडा चुकलाय, ते 288च्या 288 जिंकणार आहेत. त्याच्यामुळे आज महाराष्ट्राच्या जनतेनं प्रत्येक राजकीय नेत्याला स्वतःची पात्रता दाखवून दिलेला आहे. त्याच्यामुळे भविष्यातलं राजकारण सुसंस्कृत करावं हा या निवडणुकीने मतदारांनी दिलेला संदेश आहे असं मला वाटतं.